स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्यांनी बघितलं होतं प्रत्यक्ष, ज्यांनी अनुभवले होते सावरकर कोण आहेत, कसे दिसतात, कसे असतात सावरकर, अशी फार थोडी माणसं होती तेव्हा. आणि त्यातले एक होते शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे. बाबासाहेब पुरंदरेंची शेवटची मुलाखत जेव्हा मी घेतली तेव्हा त्यांना तो प्रश्न मी विचारलेला होता. त्यांना मी विचारलं की बाबासाहेब, काय हो, तुम्ही सावरकरांना जवळून बघितलं असेल ना, तुम्हाला कसे दिसले सावरकर? तेव्हा वयाची 99 वर्ष ओलांडणारे आणि 100रीत प्रवेश करणारे बाबासाहेब पुरंदरे, शिवशाहीर बाबासाहेब मला असं म्हणाले की सावरकरांची नक्कल करायची म्हणून मी त्यांच्यासमोर गेलो. पुण्याच्या केसरीवाड्यात खुद्द तात्याराव बसलेले होते आणि त्यांना मी जेव्हा बघितलं तेव्हा माझ्या मनात पहिल्यांदा जो विचार आला तो मला बाबासाहेबांनी सांगितला. बाबासाहेब म्हणाले, तात्यारावांना बघून, तात्यारावांची ती अंगकांती बघून, तात्यारावांची देहयष्टी बघून आणि तात्यारावांचा तो सगळा चेहरा आणि त्यांच्याकडे बघून मला असं जाणवलं की तात्याराव सावरकर हे प्रत्यक्ष रसरशीत अशा बावनकशी सोन्यासारखे दिसतात. त्यांनी आणखी एक आठवण सांगितली. ते म्हणाले की सकाळची वेळ होती आणि सकाळच्या वेळी त्यांच्या कपाळावरनं त्या घामाचे असे थेंब असे ओसंडत होते आणि त्या घामाच्या थेंबांमध्ये सूर्यप्रकाश मधनं जात होता. त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या कपाळाहून ओघळणारे घामाचे थेंब टपोऱ्या मोत्यासारखे दिसत होते. काय सावरकर दिसत असतील, तेजपुंज सावरकर कसे असतील, ही त्यांची एक महत्त्वाची आठवण आज त्यांच्या जयंतीनिमित्तानं तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. जेव्हा जेव्हा सावरकरांचं नाव मनात येतं, जेव्हा जेव्हा सावरकर कसे दिसत असतील हा विचार येतो, तेव्हा तेव्हा बाबासाहेबांनी मला स्वतः सांगितलेला हा प्रसंग आठवतो आणि अंगावरती शहारा येतो. धन्यवाद.